नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अखेर निर्णय झाला फायनल, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा लाभ, जाणून घ्या किती टक्के वाढणार DA. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मोठ्या प्रतीक्षेनंतर अखेर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आली आहे. तर सरकारने महागाई भत्ता म्हणजे DA वाढवण्याचा निर्णय घेतला असून यामुळे तब्बल 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर या निर्णयामुळे DAच्या रकमेत किती वाढ होणार आणि ती रक्कम कधीपासून खात्यात जमा होईल याबाबत स्पष्टता आली आहे. तर त्यामुळे कर्मचारी आणि निवृत्त व्यक्तीमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. तर मित्रांनो, सध्या जानेवारी ते जुलै या कालावधीसाठी DA वाढीबाबत स्पष्टता मिळाली आहे. तर सरकारने कर्मचाऱ्यांसाठी DA आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी DR वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. तर किती टक्के वाढ होईल तर याची कर्मचारी बेसब्रीने वाट बघत होते. तर आता सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठा आनंद आणि समाधान दिसून येत आहे. तर ही वाढ 7व्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केली जाणार आहे. तर मित्रांनो, सरकारने DA वाढीबाबत निर्णय घेण्यासाठी 5 मार्चला कॅबिनेटची बैठक घेतली होती. तर मात्र त्यावेळी कोणताही ठोस निर्णय झाला नव्हता. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती. मागील वर्षी म्हणजे 7 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीत DA 46% वरून 50% वाढवण्यात आला होता. तर यंदा 12 मार्च 2025 रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीत अखेर DA वाढीला मंजुरी देण्यात आली. तर मित्रांनो, DA आणि DR मध्ये वाढ झाल्यास सर्व केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना याचा थेट फायदा मिळणार आहे. तर सरकारने जर DA वाढीची घोषणा केली तर वाढीव रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा केली जाणार आहे. जर DA रकमेच्या वर्गणीत उशीर झाला तर कर्मचाऱ्यांना एरियर्स मिळतील. तर यामुळे कर्मचाऱ्यांचे मासिक उत्पन्न वाढणार असून आर्थिक स्थैर्यही मिळणार आहे. तर DA वाढीचा निर्णय ऑल इंडिया कस्टमर प्राइस इंडेक्सच्या आकडेवारीनुसार आधारित असतो. तर ऑल इंडिया कस्टमर प्राइस इंडेक्सचे आकडे दर 6 महिन्यांनी जाहीर होतात. तर त्यानंतर सरकार DA वाढीबाबत निर्णय घेते. तर साधारणतः जानेवारी महिन्यातील DA ची घोषणा मार्च मध्ये होते आणि जुलै महिन्यातील DA ची घोषणा ऑक्टोबरमध्ये केली जाते. तर यंदा डिसेंबर 2024च्या आकडेवारीनुसार DA वाढीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर सरकारच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर DA वाढीनंतर आर्थिक स्थैर्य आणि उत्पन्नात वाढ होणार आहे. तर आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय म्हणजे एक प्रकारचे आश्वासन आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.